नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषाने आसमंत दुमदुमला. शहापूर तालुक्यात दत्त जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. तालुक्यातील विविध गावांमध्ये श्री दत्तात्रेयांच्या मंदिरामध्ये भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि दत्ताच्या जीवनचरित्रावर प्रवचनाचे आयोजन करण्यात आले. गावागावात श्रीपाद वल्लभ व नृसिंह सरस्वतीच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात भक्तांनी मिरवणुका काढल्या. पुष्पहार आणि सजवलेल्या पालख्यांचे विशेष आकर्षण होते. सकाळपासूनच मंदिरांमध्ये मंत्रोच्चार आणि पूजा आरत्या चालू होत्या. प्रसाद वाटपही करण्यात आले. श्रद्धाळूंनी दत्तजयंती निमित्त उपवास, भंडारे आणि विविध उपक्रमांमध्ये सहभाग होऊन आपला भक्तिभाव व्यक्त केला. दत्त जयंतीच्या निमित्ताने भक्तांच्या उत्साहात एकात्मता आणि धार्मिक सौहार्दाचा सुंदर संगम पाहायला मिळाला. शहापूर तालुक्यातील प्रत्येक कोपऱ्यात आनंदीमय वातावरण निर्माण झाले होते. IndiaNews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
आपल्या संसाठी करुनिया गेलो, आपल्या संसाठी करुनिया गेलो, आपल्या संसाठी करुनिया गेलो, आपल्या संसाठी करुनिया गेलो. गमाये दया पंढरपुरा, जाईना गमाये दया पंढरपुरा, जाईना गमाये दया पंढरपुरा, जाईना गमाये दया पंढरपुरा.